पाऊस पडल्यानंतर साप बिळातून बाहेर येतो ना, तसं प्रभाकर वाघमोडे साहेब राजकारण आलं की बिळातून बाहेर पडतात.
अरे ते धनंजय मुंडे साहेब कुठं, तू कुठं, कशाला एवढा आव्हानाची गोष्ट गरज नाही. समाज कल्याण सभापती झाल्यावर एक गोष्ट सांगा तुम्ही, एक की मी ही गोष्ट सतीश काळेला दिली किंवा माऊली गर्देला दिली की एखाद्या गरीबाला दिली म्हणून. अरे प्रभाकररावजी, तुम्ही तुमचा काय रंग काय रूप हे सगळं आम्हाला माहिती आहे ना. तुम्ही किती धुतल्या तांदळासारखे आहेत, लय बकळे आमच्या जवळ भांडवल, वयामानानं तसं जात आहे थोडं. तेरा हजारानं निवडून तुम्ही आला होता पंडित अण्णाच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊच्या बालेकिल्ल्यात उभा राहिला होता. ज्यावेळेस तुम्ही पवार पिंपरीत उभा राहिलात तुमचं काय झालं होतं तुम्हाला माहिती आहे.
रस्त्यावर साहेबासाठी जीव द्यायला तयार आहे. साहेबाचं तिथं पाणी सांडून तिथं रक्त सांडण्यासाठी साहेबासाठी आज कार्यकर्ते तसे साहेबांना घडवले.
धनुभाऊच्या बंगल्यावर होते, फार्म हाऊसवर होते, आणि मग काय ते सौदा ठरला नव्हता का काय एवढं बोलले?
त्यांना बोलण्याची अक्कल पाहिजे की मागच्या बारा दहा दोन हजार पंचवीस ला हे त्या बंगल्यावर स्वतः होते, तिथं यांची डील नाही झाल्यामुळे हे काल शरद पवार शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या बैठकीत जाऊन स्वतःचं वर्चस्व सिद्ध करायचं एक बेताळ वक्तव्य करायचे आणि हशापेकी तुमची डील कोटीमध्ये झाली त्यावेळेसच तुम्ही फॉर्म वापस घेतला. म्हणजे तुम्ही फक्त राजकारणाच्या वेळेसच तुम्हाला समाज दिसतो. तुम्ही गाडीचे काच वर करून जे फिरत होता त्या गाडीच्या काचामध्ये कोण होते हे सगळ्या समाजाला माहिती, हे सगळ्या घर समाजाला माहिती. पण तुम्ही त्यावेळेस गाडीच्या काचा बंद करून त्या गाडीच्या काचामध्ये कोण असायचं हे बोलण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका.
सतीश भाऊने सांगितलं तसं साथी आणि बुद्धी नाटी झाली. समाज कुठे आहे, समाजाचे काय प्रश्न आहेत, समाजाचे काय अडचणी आहेत, हे त्याला काय देणं घेणं नाही. धनंजय मुंडे साहेब उंदराचे मांजर झाले काय आणि मांजराचे वाघ होणार आहेत हे समजायला नाही ते. आणि ते वाघ नाहीत. एक लाख चाळीस आणि पन्नास हजार मतं निवडून येणारा माणूस उंदराचा मांजर होऊ शकत नाही. आणि कुणी सांगितलं ना याचा काही फरक पडत नाही. मी तेच तुम्हाला उदाहरण दिलं की दिवस निघालेला हाताने जर झाकायचं म्हणल्यावर झाकत नाही, साहेबाची बरोबर कुणी करू शकत नाही.
अठरा तास नाही तर चोवीस तास जनतेसाठी सदैव काम करणारा आणि तत्पर नेता म्हणजे फक्त धनंजय मुंडे साहेब. काहीतरी धनंजय मुंडे साहेबांवर बोलायचं, काहीतरी प्रसिद्धी मिळवायची, चार टाळ्या मिळवून घेण्यासाठी जर कोणी काही धनंजय मुंडे साहेबांवर आरोप करत असतील तर सांगेन की आता कुठेतरी थोडं सबुरीने घ्या, आपलं वय झालेलं आहे, गावात बोबाटा झालाय, आता कुठेतरी पंचक्रोशीत करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. तो माणूस चोवीस तास आजही लोकांच्या संपर्कात असतो. त्यांना तर अठरा तास सांगितलं आणि काहीतरी वेगळं उदाहरण दिलं. अहो ते अठरा तास नाही चोवीस तास जनतेसाठी जी संपर्कात असणारा एकमेव नेता म्हणजे धनंजय मुंडे साहेब आहेत. मित्रांनो उदाहरण सांगितलं, विधानसभेचं इलेक्शन होतं आणि मी रात्री दीड वाजता उठलो म्हणले तात्या, आणि उठल्यानंतर त्यांचं आणि ह्यांचं घर आमने सामने म्हणत तिथं उठल्यानंतर दीड वाजता एक गाडी येते, काहीतरी घेऊन येते, त्यांच्या घरी जाते आणि दुसऱ्या दिवशीपासून हा नेता गपचूप बसतो.
तीस ऑक्टोबर रोजी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस आढावा बैठकीमध्ये परळीमध्ये जी बैठक झाली होती त्या आढावा बैठकीमध्ये अशा काही गोष्टी घडल्या, अशा काही टीका झाल्या, त्या टीकाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते होते प्रभाकररावजी वाघमोडे यांनी स्थानिकचे आमदार धनंजय मुंडे यांच्यावर जे टीकास्त्र सोडलं होतं त्याच माध्यमातून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांना आमदार स्थानिकचे आमदार लोळत पडतात, अठरा अठरा घंटे लोळत पडतात, त्या तोपर्यंत आपलं काम करून घ्या अशी जी टीका केली होती त्याच्याच माध्यमातून आपल्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते माऊली तात्या गड्डे आपल्यासोबत जोडले. तात्या, एकंदरीत त्या आढावा बैठकीमध्ये जे काम व्हायला पाहिजे होतं ते न होता स्थानिकचे आमदार धनंजयजी मुंडे तुमचे जे पक्षाचे आता आमदार आहेत त्यांच्यावर जी टीका केली, ज्या पद्धतीने टीका केली त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असणार आहे? प्रभाकर वाघमोडे जे आहेत धनगर समाजाचे नेते म्हणून मिरवले जातात.
गेल्या एकतीस तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब गटाचा कार्यकर्ता मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये माननीय पवार साहेबांच्या मेळाव्यावर किंवा पवार साहेबांच्या कार्यशैलीवर बोलण्याऐवजी स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी आणि वयमानानं भान गेल्यासारखं प्रभाकर वाघमोडे जी बोलले होते त्याच्याबद्दल आम्ही पहिला निषेध करतो. आणि प्रभाकर वाघमोडे यांना मला असं वाटतंय बरं का की गेल्या बारा तारखेला गेल्या बारा तारखेला बारा दहाला प्रभाकर वाघमोडे हे धनुभाऊच्या बंगल्यावर होते, फार्म हाऊसवर होते आणि मग काय तिथं सौदा ठरला नव्हता का काय? एवढं बोलण्याचं जे कारण काय आहे? अरे प्रभाकररावजी, तुम्ही तुमचा काय रंग काय रूप हे सगळं आम्हाला माहिती आहे ना. तुम्ही कुणाला बोलायला काय करायला, तुमची उंची किती या ते जरा जीप सांभाळून बोला. आमची तुम्हाला विनंती आहे, यापुढे जर काही त्यांच्या विरोधात बोलायला जाताल तर जशा तसं आम्ही तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
प्रभाकरजी वाघमोडे जे आहेत त्यांनी वेळोवेळी निवडणुका लढवल्यात, पिंपरी गटातून असेल किंवा पिंपळगाव गटात असेल, त्या गटामध्ये त्यांनी निवडणूक काही वर्षापूर्वी लढवली आणि ती जिंकली सुद्धा. त्यावेळेस जे त्यांना पद भेटलं होतं त्या पदाच्या टायमाला काही विकास कामं केले होते का, असा देखील प्रश्न मी ज्यावेळेस पिंपळगाव गाडी पिंपळगावमध्ये गेलो त्या तिकडच्या तरुणांनी मांडला होता, त्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
प्रभाकरराव वाघमोडेला भान नसेल की प्रभाकरराव वाघमोडे ज्यावेळेस जिल्हा परिषदला उभा राहिले होते गाडी पिंपळगावमधून आणि त्यांनी सांगितलं की मी तेरा हजार मताच्या फरकानं निवडून आलो. प्रभाकररावजी तुम्हाला ध्यानात नसेल, वयामानानं तसं जातंय थोडं. तेरा हजारानं निवडून तुम्ही आला होतात पंडित अण्णाच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊच्या बालेकिल्ल्यात उभा राहिला होता. ज्यावेळेस तुम्ही पवार पिंपरीत उभा राहिलात तुमचं काय झालं होतं तुम्हाला माहिती आहे. तुमची किती अं, बोलण्याची जरा शैली येत असल्यामुळं इतकी जीभ लांबून बोलायचं नसतंय. आपली आपली अवकात किती ती बघायची असती. गाडी पिंपळगावमध्ये असेल नाही तर आम्ही समाजाचे असताल. ज्यावेळेस प्रभाकरराव वाघमोडे समाज कल्याण सभापती झाले आणि तुम्हाला पुराव्यासहित सांगतो अशोकराव की लक्ष्मण भोजनालयामध्ये हॉटेलवर वरल्या आठवण करून देतो, तिथं आमचे सतीशराव भाऊ आहेत त्याचे त्या ठिकाणी आमच्या सगळे समाजाचे सरपंच बोलून घेतले का तर समाज कल्याण सभापती मोठा झालाय म्हणून. आणि त्या ठिकाणी आम्हाला म्हणले तुम्हाला दोन दिवसामध्ये ऑर्डर देतो, पाच रुपये टक्के प्रमाण आपल्याला थोडंसं पैसे वगैरे द्यावे लागतील. आम्हालाही वाटलं वाजताला येत असतील आपल्यालाही म्हणून. आणि प्रभाकर वाघमोडे यांनी आम्ही स्वतःचे पस्तीस हजार रुपये त्यांना दिले, सगळ्यांना दिले सतीशराव. आणि पैसे दिले त्याच्यावर एक आठ पंधरा दिवसाला आचारसंहिता लागली. प्रभाकरराव वाघमोडे म्हणले आता माझ्या काही स्वदेनं राहिलं नाही, तुम्हाला मी सांगू इच्छितो तुम्ही किती धुतल्या तांदळासारखे आहेत, लय बकळे आमच्या जवळ भांडवल. आमच्या साहेबावर जर तुम्ही अशा सडकून टीका करीत असाल, अरे ते धनंजय मुंडे साहेब कुठं तू कुठं, कशाला एवढा आव्हानाची गोष्ट गरज नाही. समाज कल्याण सभापती झाल्यावर एक गोष्ट सांगा तुम्ही एक की मी ही गोष्ट सतीश काळेला दिली किंवा माऊली गर्देला दिली की एखाद्या गरीबाला दिली म्हणून. समाजाचे नेते म्हणून तुम्ही मिरवतात, फक्त तुम्हाला तोंडाला फक्त बोलता येतंय म्हणून तुम्ही जर असं काही बोलायला बरगळत असला तर तुमच्या वयामानाचं भान ठेवा, एवढीच तुम्हाला आम्हाला विनंती करायची.
दुसरं एक त्यांना बोलत असताना एक वक्तव्य असं केलं होतं की शरदचंद्रजी पवार साहेबांनीच धनंजय मुंडा मुंडे यांना उंदरापासून मांजर केलं, याचा अर्थ सुद्धा वेगळा निघतो आणि त्याच्याबद्दल काय तुम्ही व्यक्त होणार?
आता उंदरापासून मांजर केलं का काय केलं, अरे या प्रभाकर वाघमोडेच्या तोंडाला सुद्धा गाठी आल्या आता पवार साहेबाला शिव्या देऊन देऊन. आम्ही प्रभाकर वाघमोडे जिथं जाईल जिथं कोणी बोला तुम्ही ती म्हणतेत मी तोंडाना ना, आम्हाला कम्युनिस्टांना बोललं तरी जातो, आम्हाला जरांगे पाटलांना बोललं तरी जातो, आम्हाला समाजाने एखादा मेळावा घेतला तरी जातो. मी म्हणतो यांना भाषण करण्याची सुपारी द्यावं लागेल, कारण त्या त्यातूनच त्यांना काहीतरी सुपारी, आणि जितकं मोठ्यानं बोलतेत. अरे प्रभाकररावजी वाघमोडे साहेब, मी सगळ्या प्रक्रियेत ब्याण्णवला सरपंच झालेले मी, तर मला माहिती तुमच्या गावामध्ये काय तुमची पत्ता आहे काय सगळं माहिती मला. आणि तुम्ही जिल्हा परिषदच्या पिंगळे ताईच्या विरोधामध्ये जिकून पैसे घेतले होते तीस लाख रुपये वाल्मिकांनाकडून, त्या तीस लाख रुपये कडून हात वरी करायला आणि तुमचा धैर्यशील काकांना असा हात खाली धरला, मी त्याला साक्षीदार आहे. आणि पैसे वापस द्यावे लागले तुम्हाला तीस लाख रुपये.
तुमचा असा डायरेक्ट आरोप आहे की वाल्मिक कराड जे आहेत त्यांच्याकडून प्रभाकर वाघमोडे यांनी तीस लाख रुपये घेतल्याचा आरोप.
हो, तीस लाख रुपये घेतले, तीस लाख रुपये घेतले होते, ही जबाबदारीपूर्वक सांगतो, कुठेही यावा त्यांनी समोरासमोर तीस लाख रुपये घेतले होते, आठ पंधरा आठ दिवसाला पैसे वापस देऊन टाका लागले.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक नेते सुद्धा आहेत. एकंदरीत ज्या पद्धतीनं आढावा बैठकीमध्ये टीकास्त्र सोडण्यात आलं माजी मंत्री आमदार धनंजयजी मुंडे यांच्यावर, पाहता त्या टीकाकडे तुम्ही कसं पाहता आणि काय व्यक्त होणार की प्रभाकरजी वाघमोडे आहेत, धनगर समाजाचे नेते आहेत, परंतु जर पाहायला गेलं तर त्यांना ज्या पद्धतीने व्यक्त झाले, ज्या पद्धतीने बोललेत त्याच्यावर तुम्ही काय व्यक्त होणार?
मागच्या पाच दिवसापूर्वी परळीमध्ये नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचा जो मेळावा झाला, कार्यकर्ता मेळावा, त्या मेळाव्यामध्ये कदाचित हा मेळावा वाघमोडेंना स्वतःच अस्तित्व जागवण्यासाठीच करायचा होता का, हा माझा एक प्रथम प्रश्न आहे त्यांना, एक समाजाचा छोटा कार्यकर्ता म्हणून. आणि वाघमोडेंनी जे वक्तव्य केले साहेबांच्या विरोधात, त्या वक्तव्याविरोधात आम्ही पहिले निषेध व्यक्त करतो की प्रभाकर वाघमोडे भाऊ, आपण वयानं जरी ज्येष्ठ असाल, आपण आपल्या वयाचा मान आम्ही नक्की करू, पण जर तुम्ही आमच्या नेत्यांवर खालच्या लेवलची टीकास्त्र करत असाल तर आम्ही ते कदापि खपून घेणार नाही. येणाऱ्या काळात असेल किंवा मागच्या काळातही असेल, आपणही धनंजय मुंडे साहेबांसोबत काम केलेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे धनंजय मुंडे साहेबांची काम करण्याची पद्धत. कालचं उदाहरण सांगतो, ते म्हणतात की अठरा अठरा तास स्थानिकचा आमदार दारू पिऊन झोपतात. त्याला माझं कालचंच उत्तर आहे, साहेबांनी हिंगोली जिल्ह्यातले काही रविवार आपलं प्रवासी अडकले होते परळी बस स्टँडला, साहेबांनी रात्री बारा वाजता बसचं अरेंजमेंट करून त्या प्रवाशांची हिंगोलीपर्यंत सोय केली.
प्रवासी अडकले होते. बरोबर.
हे कालचं रिसेंट उदाहरण आहे. जर पाच दिवसापूर्वी बाबा प्रभाकर वाघमोडे म्हणतात की आमदार स्थानिकचा आमदार काम करत नाही, अठरा अठरा तास झोपतोय, मग माझा मला प्रभाकर वाघमोडेंना एक प्रश्न आहे माझा, त्यांना माझा एक प्रश्न आहे की बाबा तुम्ही ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होतात, आपण समाज कल्याण सभापती होतात, त्या समाज कल्याण सभापती असताना तुम्ही धनगर समाजाचे जिल्ह्यातले नेते होतात, तर जिल्ह्यातले नेते असताना आपण त्या काळामध्ये एक समाजाचा सिंगल कार्यकर्ता ज्या गटातून आपण निवडून आलात, गाडीपिंपळगाव गटातून किंवा सिरसाळ गटात आपण राज्य केलं होतं, मागच्या पंधरा वीस वर्षापूर्वी आपण राजकारण सिरसाळात सुद्धा करत होतात, मग या, या दोन गटामधला एक सिंगल कार्यकर्ता दाखवावं की आपण स्टँड केला किंवा एखाद्याला पाच पाच दहा लाखाचं काम दिलंय किंवा त्या कार्यकर्त्याला उभं केलंय, असं कदापि नाहीये. आणि वाघमोडेंनी त्यांची उंची बोलून जरी त्यांचं वय जरी झाले असेल ना, ते एक म्हण आहे वयाची साठी आणि बुद्धीसाठी, त्याच्यानुसार वाघमोडे साहेबांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. आणि वाघमोडे साहेबांनी इथून पुढे बोलताना साहेबांवर बोलताना विचार करून बोलावं, एवढीच नम्रतेची विनंती आहे.
दुसरा एक त्यांना असा आरोप केला होता की आमदार धनंजय मुंडे यांच्याकडे आता माणसं राहिले नाहीत, त्यामुळे त्यांनी एका एका गाडीवर दहा दहा अकरा अकरा ड्रायव्हर लावलेत, जे की बंगल्यासमोर फक्त शोभेसाठी माणसं असावीत म्हणून दिसण्यासाठी.
मला सांगा पत्रकार बंधू, एका गाडीवर दहा ड्रायव्हर लावायची गरज, एवढा मोठा माणूस आहे तो, दहा गाड्यावर दहा ड्रायव्हर नाही, दहा गाड्यावर वीस ड्रायव्हर लावतो. त्यांना बोलण्याची अक्कल पाहिजे की मागच्या बारा दहा दोन हजार पंचवीस ला हे त्या बंगल्यावर स्वतः होते, तिथं यांची डील नाही झाल्यामुळे हे काल शरद पवार शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या बैठकीत जाऊन स्वतःचं वर्चस्व सिद्ध करायचं, एक बेताळ वक्तव्य करायचे आणि हशा पिकवायचा आणि टाळ्या मिळवायची, एवढीच त्यांची प्रसिद्धीसाठी हालचाल चालू आहे, एवढेच आहे, बाकी काय.
विधानसभेचा फॉर्म का काढला विचारा.
त्यांना गेल्या गेल्या आता आता जी निवडणूक झाली विधानसभाची, माजी मंत्री आणि आमदार धनंजयजी मुंडे ज्यावेळेस उभा होते त्यावेळेस त्यांनी सुद्धा धनगर समाजाच्या हेतूने की धनगर समाजाला उमेदवारी मिळावी या हेतूने जे उमेदवारी फॉर्म टाकला होता त्याचा सुद्धा प्रश्न अजून अनुत्तरित आहे, अजून समाजाला त्याचं उत्तर मिळालेलं नाही.
तुम्ही समाजाची जे नेते स्वतःला समजता, मग तुम्ही गेल्या वेळेसच्या इलेक्शनमध्ये ज्यावेळेस आमदारकीचा फॉर्म टाकला तो फॉर्म वापस का घेतला ह्याचं उत्तर आजही समाजाला भेटलं नाही. कदाचित तुमची डील कोटीमध्ये झाली त्यावेळेसच तुम्ही फॉर्म वापस घेतला. म्हणजे तुम्ही फक्त राजकारणाच्या वेळेसच तुम्हाला समाज दिसतो आणि ज्या वेळेस राजकारणातून जसं पाऊस पडल्यानंतर साप बिळातून बाहेर येतो ना, तसं प्रभाकर वाघमोडे साहेब राजकारण आलं की बिळातून बाहेर पडतात, हे माझा आरोप आहे त्यांच्यावर. बाकी जसं आता मी मागच्या वेळेस सांगतो, दोन हजार बाराच्या इलेक्शनला आमचे चुलते बाबासाहेबांना काही इलेक्शनला उभे टाकले होते पंचायत समितीच्या पोटनिवडणुकीला, त्यावेळेस सुद्धा त्यांनी समाजाच्या व्यक्ती व्यक्ती असून सुद्धा समाजाच्या विरोधात काम केलं, समाजाच्या विरोधात स्टेटमेंट केले. एक मेंढी पाण्यात उडी मारली की बाकी सगळे धनगराचे, म्हणजे यांना धनगराचं घेणं देणं नाही, यांना कोणत्या समाजाचं घेणं देणं नाही, यांना फक्त स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे, स्वतःचा विकास करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस ते स्वतः जिल्हा परिषद सदस्य होते, समाज कल्याण सभापती होते, त्यावेळेस त्यांनी मग ते जर म्हणत असेल की ह्यांचे दारू पिण्यात टाइम जातो, तर मग मला एक माझा प्रश्न आहे त्यांना, तुम्ही गाडीचे काच वर करून जे फिरत होतात त्या गाडीच्या काचामध्ये कोण होते हे सगळ्या समाजाला माहिती आहे, हे सगळ्या गटाला माहिती आहे, गणाला माहिती आहे, मतदारसंघाला माहिती आहे. मग तुम्ही त्यावेळेस गाडीच्या काचा बंद करून त्या गाडीच्या काचामध्ये कोण असायचं हे बोलण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. आम्ही एक लहान कार्यकर्ते आहोत, तुमचा मान राखतोय. तुमचे ते पाच वर्ष सुद्धा कदाचित दहा वर्ष ज्यावेळेस तुम्ही राजकारण करत होता ते सिगरेट पिण्यात गेलेत आणि त्या गाडीच्या काचामध्ये कोण फिरत होतं घेऊन हे आम्हाला माहिती आहे. समाजाला सांगण्याची वेळ येऊ देऊ नका, एवढीच नम्रतेची विनंती आहे वाघमोडे साहेबांना.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दुसरे नेते सुद्धा आहेत. दादा, एकंदरीत ज्या पद्धतीनं आढावा बैठकीमध्ये बोलण्यात आलं, धनंजय मुंडे यांच्यावर जी टीका झाली त्याच्यावर काय व्यक्त?
खरं जर सांगितलं तर हे आढावा बैठक नव्हती, हे काहीतरी उगा समाजाच्या माध्यमातून, समाज आमच्याकडे आहे, समाज आम्ही जागृत करू शकतो म्हणून श्री वाघमोडे साहेबाचा बोलायचा उद्देश आहे. पण मी खरं सांगतो, वाघमोडे साहेबाचे आणि आमचे संबंध वीस वर्षापासून आहेत. वयाच्या मानानं आम्ही त्याचा आदर करतो
करीत होतो
आणि करीत होतो. पण विषय असा आहे की ह्याचे सतीश भाऊने सांगितलं तसं साथी आणि बुद्धी नाटी झाली. समाज कुठे आहे, समाजाचे काय प्रश्न आहेत, समाजाचे काय अडचणी आहेत, हे त्याला काय देणं घेणं नाही. हेच एकच इलेक्शन आलं, राज आचारसंहिता लागली की हे बिळातून कसे साप निघत तसे बाहेर निघून शिनी समाजाला झुकवायचं काम करते. कालच्या विधानसभेच्या वेळेस ह्याचं पाय ऑटोमॅटिकच कसं मोडलं. खरंच कार्यकर्ता जर शरद पवार साहेबाच्या गटाचा कटरा असल्यावर प्रचारला पाय लंगडत लंगडत मी प्रचार करीन ना, दवाखान्यात जाऊन बसायचं सुपारी घेऊन शिनी, हे ना असं समाजाला म्हणजे पुढे घालून शिन फसवायचे अशा धंदे.
दवाखान्यात जाऊन बसायचं,
तुमचा डायरेक्ट असा आरोप आहे, ज्यावेळेस ते विधानसभेचा प्रचारामध्ये राजसाहेब देशमुख यांचा प्रचार शिरसाळमध्ये करत होते त्यावेळेस ते ज्यावेळेस पडले त्याच्यानंतर ते डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेले असं सांगतायत.
हो काय केलं नाही? हो हो ते उमेदवाराचा त्याने प्रचार करायला पाहिजे होता ना शरद पवार साहेबांच्या गटाच्या. ह्याचा फक्त सुपारी भेटली की ह्याचे तोंड बंद होते, कुलूप लागते, नंतर दवाखान्यामध्ये पाय आपलं मूड पडायला पाय कुठं अहो पाय तुटलेला असला तरी माणूस प्रचार करेन. आमच्यासारख्या दवाखान्यामध्ये जरी असलो तरी आम्ही बाहेर रात्र रात्र दिवस दिवस पळतो साहेबासाठी. कोण म्हणते कार्यकर्ते नाही? प्रत्येक समाजाचे ते साहेबापाशी जे म्हणते त्या त्या समाजाचे कार्यकर्ते आज बी रस्त्यावर उभा साहेबासाठी जीव द्यायला तयार आहेत. साहेबाचं तिथं पाणी सांडून तिथं रक्त सांडण्यासाठी साहेबासाठी आज कार्यकर्ते तसे साहेबांना घडवले. साहेब सुखा दुखामध्ये अर्ध्या रात्र कधी जरी फोन केला तरी साहेब एका मिनिटामध्ये फोन उचलून शिन त्याचे प्रश्न सॉल्व्ह करतात. वाघमोडे साहेबांना सांगा कुणाचा एखाद्याचा प्रश्न सोडविलाय, एखाद्या समाजाच्या एखाद्या गरीबाला मदत केली, एखाद्या गरीबाच्या दवाखान्यामध्ये आडी अडचणीमध्ये वाघमोडे साहेब उभा राहिले म्हणून.
दुसरा एक प्रश्न असा होता की बोलत बोलत त्यांना असं एक वक्तव्य केलं की शरदचंद्रजी पवार साहेबांनी उंदराला मांजर केलं, याचा अर्थ म्हणजे धनंजय मुंडे यांना उंदराची आणि मांजराची देखील त्यांनी उपमा दिली.
हे बघा साहेब, खरं सांगतो बरं का, हे दिवसाला जर हाताने जर असं झाकायचा प्रयत्न केला तर झाकत नसते. धनंजय मुंडे साहेब उंदराचे मांजर झाले काय आणि मांजराचे वाघ होणार आहेत हे समजायला नाही ते. आणि ते वाघच आहेत. एक लाख चाळीस आणि पन्नास हजार मतांनी निवडून येणार माणूस उंदराचा मांजर होऊ शकत नाही. आणि कुणी सांगितलं ना त्याचा काही फरक पडत नाही. मी तेच तुम्हाला उदाहरण दिलं की दिवस निघाल्याला हातानं जर झाकायचं म्हणल्यावर झाकत नाही. साहेबाची बरोबरी कुणी करू शकत नाही. पवार साहेबांना काही केलं तरी ते पवार साहेब मोठे नेते आहेत, त्याच्याबद्दल नाही आपण म्हणणार. पण साहेबाचे जे काय वक्तृत्व, साहेबाचे जे काय नेतृत्व, साहेबाचे जे काय एनर्जी आहे, साहेबाचे जे कॅपॅसिटी आहे ती दुसऱ्याचा होऊ शकत नाही. ह्याने काही कोणी जरी म्हणलं तरी काही फरक पडणार नाही. ह्या असल्याच्या म्हणण्यावर आमचा समाज कधीच त्याला झुकणार नाही. आता त्याला समजत लक्षात आलं बघा, गोरगरिबाच्या समजत लक्षात.
नक्कीच आपल्यासोबत युवा नेतृत्व सुद्धा आहेत. शंकर भाई, एकंदरीत ज्या पद्धतीनं टीका करण्यात आली, ज्या पद्धतीनं त्या आढावा बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांच्यावर बोलण्यात आलं, काय ते त्या वक्तव्यावर तुम्ही व्यक्त करणार?
मला तर असं वाटतंय की अठरा तास नाही तर चोवीस तास जनतेसाठी सदैव काम करणारा आणि तत्पर नेता म्हणजे फक्त धनंजय मुंडे साहेब आहेत. काहीतरी धनंजय मुंडे साहेबावर बोलायचं, काहीतरी प्रसिद्धी मिळवायची, चार टाळ्या मिळवून घेण्यासाठी जर कोणी काही धनंजय मुंडे साहेबावर आरोप करत असतील तर त्यांना ते वयानं खूप मोठे आहेत आमच्यापेक्षा, पण त्यांना माझा एक एकच मी खूप वयान लहान धनंजय मुंडे साहेबाचा कार्यकर्ता आहे, त्यांना एकच सांगेन की आता कुठंतरी थोडं सबुरीने घ्या, आपलं वय झालेलं आहे, गावात बोबाटा झालाय, आता कुठेतरी पंचक्रोशीत करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका काय. आणि त्यांना एकच माहिती, आता परळी मतदारसंघात कोण काम करतंय तर धनंजय मुंडे साहेब. मग काय करायचं, धनंजय मुंडे साहेबावर आरोप करायचे, ऑटोमॅटिक प्रसिद्धी मिळते. अरे तुम्हाला प्रसिद्धी जर खरोखर मिळवायची असेल ना तर जनतेच्या सेवेतून प्रसिद्धी मिळवा. तो माणूस चोवीस तास आजही लोकांच्या संपर्कात असतो. त्यांना तर अठरा तास सांगितलं आणि काहीतरी वेगळं उदाहरण दिलं. अहो ते अठरा तास नाही चोवीस तास जनतेसाठी जी संपर्कात असणारा एकमेव नेता म्हणजे धनंजय मुंडे साहेब आहेत.
ज्यावेळेस आम्ही त्यांच्या गावामध्ये पिंपळगाव गाडीमध्ये गेलो होतो त्यावेळेस प्रभाकरजी वाघमोडे स्वतः बाईकला आमच्या समोर होते. ज्यावेळेस गावात जनसंवाद आम्ही ठेवला होता माऊली न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून, त्यावेळेस त्या तेथील कार्यकर्त्यांनी सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता की तुम्ही सभापती होतात, समाज कल्याण सभापती होतात, त्यावेळेस तुम्ही काय केलं?
हे हे सुद्धा अनेक ठिकाणी अ, प्रश्न उपस्थित आहेत. काय बोलणार त्याच्यावर?
गावात तर आम्ही आता माझे बी काही सहकारी त्या ठिकाणी आहेत, त्यांना पण मला मला एक मित्रानं तर उदाहरण सांगितलं, विधानसभेचं इलेक्शन होतं आणि मी रात्री दीड वाजता उठलो म्हणले तात्या, आणि उठल्यानंतर त्यांचं आणि ह्यांचं घर आमने सामने म्हणत तिथं. उठल्यानंतर दीड वाजता एक गाडी येते, काहीतरी घेऊन येते, त्यांच्या घरी जाते आणि दुसऱ्या दिवशीपासून हा नेता गपची बसतो. मग कुठेतरी काहीतरी दिल आदरणीय साहेबासोबत झाली नसेल किंवा पटलं नसेल, आपण तितक्या मोठ्या विचारांचे नाहीत, एक साधे साहेबांचे कार्यकर्ते आहेत. पण नक्कीच हा कुठेतरी सुपारी घेऊन काम करणारा हा कार्यकर्ताच आहे. नेता तर होता, समाज कल्याण सभापती होते तोपर्यंत नेता होता, पण आता कुठेतरी एक सुपारी घ्यायची आणि कोणाच्या तरी विरोधात बोलायचं आणि चार टाळ्या मिळून घ्यायची आणि आपली प्रसिद्धी मिळवायची, एवढंच काम सध्या त्यांच्याकडे आहे.
नक्कीच अ, ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांच्यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस गटाच्या आढावा बैठकीमध्ये जे टीका झाल्या त्या टीकाच्या माध्यमातून आपल्यासोबत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे नेते सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी ज्या पद्धतीनं त्या टीकेला उत्तर दिले ते नक्कीच अ, समाज माध्यमात व्हायरल झाल्यानंतर समाज माध्यमातील काही अ, सुज्ञ व्यक्ती, सुज्ञ नागरिक काय व्यक्त होतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, Mauli news network, Sirsala, Beed.